आयपीएल दोन हजार पंचवीस आयपीएल दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे वेळापत्रक. तर आपण विराट कोहलीचे फॅन असाल, क्रिकेटचे फॅन असाल, तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, बावीस मार्च पासून I P एलला सुरुवात होणार आहे. I P एलचा पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे संपूर्ण वेळापत्रक. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा पहिला सामना बावीस मार्च रोजी कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. हा सामना कोलकाताच्या ईडन गार्डन स्टेडियमवरती होणार आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा दुसरा सामना हा चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा अठ्ठावीस मार्च रोजी चेन्नईच्या मैदानावरती खेळला आहे. नंतर दोन एप्रिल रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. नंतर सात एप्रिल रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती खेळला जाईल. नंतर दहा एप्रिलला बेंगलोर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. त्यानंतर तेरा एप्रिलला राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना जयपूरच्या मैदानावरती खेळला जाईल. नंतर अठरा एप्रिलला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध पंजाब किंग्स हा सामनाही बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. नंतर वीस एप्रिल रोजी पंजाब किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना मुल्लानपूर या स्टेडियमवरती खेळला जाईल. नंतर चोवीस एप्रिलला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. नंतर सत्तावीस एप्रिलला दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाईल. नंतर तीन मे रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना बेंगलोरच्या मैदानावरती खेळला जाईल. नंतर नऊ मेला लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना लखनौच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. नंतर तेरा मेला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना बेंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर खेळला जाईल. आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा साखळी फेरीतील लास्टचा सामना सतरा मे रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा बेंगलोरच्या मैदानावरती खेळला जाईल. तर मित्रांनो, असे असणार आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे या I P L मध्ये वेळापत्रक. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आतापर्यंत एकदाही I P एलचा खिताब त्यांनी जिंकलेला नाही. तर यावर्षी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम आपला I P एलचा पहिला किताब जिंकतील का? पहिली ट्रॉफी जिंकतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी, रोहित शर्माचे फॅन असाल आणि आपणास क्रिकेटची आवड असेल तर आमचा क्रिकेट मराठी हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो.